क्यों तू डरता है? तेरे लिए वो लड़ता है। क्यों तू डरता है?
याला येशूने दिले राहायला जागा, येशूने दिली आम्ही.
तू बोले जा मेरे मसीहा, मेरे खुदा, मेरे मसीहा, मेरे खुदा, मैं तुझसे मांगू.
पाप आहे आणि हे पाप जोपर्यंत धुवून शुद्ध होत नाही, हे पाप नाहीसं केलं जात नाही, तोपर्यंत हा पापी मनुष्य आहे तो पवित्र देवाच्या जवळ जाऊ शकत नाही. आता हा देव आहे तो आपला स्वर्गीय पिता आहे. तुम्ही सगळे ऐकत आहात का? हा देव आहे तो स्वर्गीय पिता आहे. कोणी असा पिता या ठिकाणी आहे का जो आपल्या मुलाला असं ढकलून देतोय, लांब करतोय? मुलगा किती जरी चुकीच्या गोष्टी करत असेल तरी देखील तो जो मुलगा आहे, तो वडील आहे, तो आपल्या मुलाला प्रेमानं त्या गोष्टी समजावून सांगतोय, त्याच्या अपराधांच्या वरती पांघरून घालतोय. तसं परमेश्वराचं हृदय, पवित्र देवाचं हृदय ह्या पापी मनुष्यासाठी तुटत आहे. परमेश्वर म्हणत आहे, ह्या पापी मनुष्याला मला जवळ घ्यायचं आहे, परंतु हा पापी असल्यामुळे परमेश्वर त्याला जवळ करू शकत नाही, कारण परमेश्वर पवित्र आहे. आता ह्या पापी मनुष्याला जर जवळ करायचं आहे तर हा पापी मनुष्य पवित्र होणं गरजेचं आहे. आणि म्हणून देवाने एक योजना केली. पवित्र शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की परमेश्वराने मानव जातीच्या उद्धारासाठी, तारणासाठी एक योजना केली. पवित्र देव जो स्वर्गामध्ये आहे तो म्हणाला की मी मनुष्याच्या रूपामध्ये, म्हणजे येशू ख्रिस्ताच्या रूपामध्ये या पृथ्वीवरती जाणार आणि मनुष्याचं रूप धारण करून 2000 वर्षापूर्वी आजच्या दिवशी, ख्रिसमसच्या दिवशी, नाताळच्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्त या पृथ्वीवरती आला. त्याने एक देखील पाप केलं नाही. वचनांच्या.